हा बघू शकता, जेट ब्लॅक कलर आला आहे आता स्पेशल संक्रांतीसाठी. जेट ब्लॅक कलर खूप छान दिसेल आणि ब्लाऊज जर येणार याच्यावरती, ती बघू शकता तुम्ही, इतकं सुंदर उठून कलर दिसणार. नमस्कार, welcome back to my channel. आणि आता संक्रांतीचे सीझन ऑलमोस्ट म्हणजे पुढच्या मंथमध्येच आहे, त्यामुळे भरपूर लोकांना ब्लॅक साड्यांचे कलेक्शन सुद्धा लागणार. आणि आता जिम्मी चूच्या कपड्यामध्ये इतकं सुंदर भारी कलेक्शन आलं आहे. जेट ब्लॅक व्हाईट स्टोनची प्युअर लेस आहे आणि त्याचं कलेक्शन मी तुम्हाला आता दाखवते. चॅनलवर नवीन असाल तर प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यामुळे काय होणार, जेही साड्यांचे नोटिफिकेशन म्हणजे जेही साड्यांचे अपडेट्स येतील त्याच्या मी व्हिडिओ घालणार, त्याच्या तुम्हाला नोटिफिकेशन येणार. कपडा क्वालिटी सुद्धा तुम्हाला सांगितलंच आहे मी की जिम्मी चू कपड्याच्या आहे आणि याची रेंज मात्र समोरच्या व्हिडिओमध्ये सांगते मी.
आणि ते तुम्ही बघू
शिपिंग फ्री आहे तुम्हाला, फक्त 790 रुपयामध्ये साडी आहे. ऑल शिपिंग म्हणजे जिथे कुठे तुम्ही राहता तिथे शिपिंग लागणार नाही तुम्हाला. कपडा क्वालिटी खूप छान आहे, समोर दाखवते मी. हा बघू शकता, जेट ब्लॅक कलर आला आहे आता स्पेशल संक्रांतीसाठी, जेट ब्लॅक कलर. आणि याचं आधी पण मी एक टाकलं होतं जिम्मी चूचा, मिळती जुळती डिझाईन होती, ही डिझाईन नव्हती त्याला, म्हणजे लेस थोडी वेगळी होती. आणि हा तर आहे जेट ब्लॅक कलर, पण तुम्हाला यामध्ये कलर जरी पाहायची असेल तर आणखी 7 ते 8 कलर यामध्ये दुसरे आहेत. हे फक्त जेट ब्लॅक कलरचेच आलं आहे वेगळं. याचं जे स्टोन आहे मी जवळून सुद्धा दाखवते तुम्हाला. लेस जी आहे ती तुम्ही बघू शकत आहे, प्युअर स्टोनची आहे. एक येते एक हलके स्टोन आणि हे जे आपले येतात हे प्युअर स्टोन आहे त्याचेवाले, जसे आपण इयरिंग्स वगैरे किंवा स्टोनचे ब्रेसलेट वगैरे वापरतो त्याच्यात जे स्टोन असतात ते स्टोन आहेत हे. बाकी पूर्ण जे साडीमध्ये ही असं दिलं आहे. आणि जेट ब्लॅक हा कलर इतका सुंदर कलर आहे, अंगावर सुद्धा खोलून सुद्धा दाखवते मी. जिम्मी चू कपड्या साडीचं नाव आहे, जर तुम्हाला नसेल समजेत तर. क्वालिटी तुम्ही बघत आहे, कपडा क्वालिटी खूप सुंदर आहे याची. शायनी कपडा अंगावर सुद्धा खूप छान दिसेल. आणि ज्यांना कुणाला साड्या बुक करायच्या असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी नेहमी माझा व्हॉट्सअप नंबर, कॉन्टॅक्ट नंबर देते आहे. बघता आहे किती सुंदर एकदम नाजूक लेस आहे ही. स्टोन याचे खूप सुंदर आहेत. याचा पदराच्या साईड याला हलकंसं तुम्हाला वेअर करून दाखवते, म्हणजे त्याच्या प्लेट्स वगैरे ते समजेल तुम्हाला पूर्ण साडी घातल्यावर. आता मी अशीच वेअर करत आहे, मग तुम्ही घालाल पूर्ण फिनिशिंगनी ब्लाऊज सोबत तर ती खूप सुंदर दिसेल साडी. बघू शकत आहे तुम्ही साडी आता घातल्यावर याचं लुक पूर्ण असं दिसत आहे, खूप सुंदर दिसत आहे. आणि मी आता सध्या कुर्तीजवर घातलं डार्क कलरच्या. जर तुम्ही याच्यामध्ये पेटीकोट ब्लॅक येणार, जेट ब्लॅक आणि ब्लाऊज जर येणार याच्यावरती ती बघू शकता तुम्ही, इतकं सुंदर उठून कलर. याचे जे प्लेट्स वगैरे आहे ते सुद्धा तुम्ही बघत आहे, खूप छान दिसत आहे.
दिसणार.
या स्टोनची जी लेस आहे ती पूर्ण साडीभर येणार.
आणि पार्टीवेअर ते पार्टीवेअर आणि अशी ही खूप सुंदर साडी दिसत आहे ती. आणि कपडा जो आहे याचा एकदम लाईट वेट आहे, खूप स्मूथ आहे. जिम्मी चू कपड्याची क्वालिटी आहे. आजच्या साडीचा कलेक्शन तुम्हाला कसं वाटलं प्लीज कमेंट सेक्शनमध्ये सांगायला विसरू नका. आणि याचात जर तुम्हाला कलर बघायची असेल, या साडीमध्ये पूर्ण 7 ते 8 कलर पुन्हा दुसरे आले आहेत तर चला भेटूया पुढच्या नेक्स्ट साडीचा कलेक्शन न्यू कलेक्शन सोबत. तेव्हापर्यंत टाटा बाय बाय.